टोल नाक्यावर व्हीआयपी ट्रीटमेंट न दिल्यानं एमएसआरडीसी मंत्री एकनाथ शिंदे यांच्या अंगरक्षकानं टोलच्या कर्मचाऱ्यावर हल्ला केला. काल रात्री नाशिकच्या घोटी टोल नाक्यावर हा प्रकार घडला. या घटनेचं सीसीटीव्ही फुटेजही समोर आलंय. अंगरक्षकानं टोल केबिनवरच्या काचेवर एवढ्या जोरानं प्रहार केला की नंतर ती काच उडून कर्मचाऱ्याच्या नाकाला लागली. संदीप घोंगडे असं जखमी कर्मचाऱ्याचं नाव असून त्याला नाशिक जिल्हा रुग्णालयात भरती केलं गेलंय. दरम्यान एमएसआरडीसी मंत्री एकनाथ शिंदे यांनी मात्र नजरचुकीनं हा प्रकार घडल्याचा दावा केला. शिवाय जेव्हा हा प्रकार घडला तेव्हा बाजूच्याच लेनमधून एकनाथ शिंदे यांची गाडी देखील जात होती असं प्रत्यक्षदर्शींनी म्हटलंय. या सगळ्या संदर्भात एकनाथ शिंदेंनी काय स्पष्टीकरण दिलंय पाहूया.
त्या कर्मचाऱ्याला पोलीस कर्मचाऱ्यांनी मान मारहाण करून दुखापत केलेलं आहे, ह्याच्यामध्ये वस्तुस्थिती नाहीये. त्याचं लक्ष वेधण्यासाठी काचेवर थाप मारली आणि त्यामुळे ती काच फुटली आणि त्या कर्मचाऱ्याला दुखापत झालेली आहे असं मला आमच्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं. सीसी फुटेजमध्ये आणखी काही आढळलं, कर्मचाऱ्याचा दोष आढळला, त्याची चूक आढळली किंवा त्याच्या मारहाणीमुळे त्याला दुखापत झाली असं आढळलं तर निश्चितपणे त्याला पाठीशी घालण्याचं कुठलंही काम मी करणार नाही आणि योग्य ती कारवाई देखील होईल.